नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 39 मंत्री असं मंत्रिमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालं. आज 39 मंत्र्यांच्या शपथविधी झाला. मात्र या सर्वातच सांगली जिल्ह्यासाठी एकही मंत्रिपद मिळालं नाही आणि याची घोर निराशा कार्यकर्त्यांच्या पदरी पडलेली आहे. भाजपचे डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल अशी जी एक शक्यता होती ती शक्यता पूर्णतः मावळली आणि सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही. ही थोडी दुर्दैवी गोष्ट आहे, कारण येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, यामध्ये बीजेपीला इथं या निवडणुका थोड्या जड जातील हे शक्य आहे. कारण भाजपाचे किंवा महायुतीचे कार्यकर्ते इतक्या ढिल्ल्या मनाचे जरी नसले तरी सुद्धा कुठेतरी मंत्रीपद मिळणं जिल्ह्यासाठी फार महत्वाचं होतं. हे मंत्रीपद डॉक्टर सुरेशभाऊ खाडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, सुहास बाबर असतील, सत्यजित देशमुख असतील किंवा सुधीरदादा गाडगीळ असतील, यांना हे मंत्रीपद जाणं अपेक्षित होतं. मात्र यातल्या कुणालाही ते मंत्रीपद गेलं नाही. सिनियरिटी जर पाहिली तर डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना हे मंत्रीपद मिळेल, कारण त्यांनी पालकमंत्री म्हणून सुद्धा आणि राज्याचे कामगार मंत्री म्हणून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली भूमिका बजावली होती. त्यामुळं कुठेतरी त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल असं वाटत होतं, मात्र ते मिळालं नाही आणि सांगली जिल्ह्याच्या पदरामध्ये निराशा पडली. मला असा एक प्रश्न पडतो नेहमीच की भाजपा किंवा महायुती म्हणूया आपण नवीन चेहऱ्यांना संधी देते. तसं पाहायला जर गेलं तर सांगली जिल्ह्यात नवीन चेहरे सुद्धा होते, आमदार म्हणून निवडून आलेले, काही जुने जाणकार चेहरे सुद्धा होते ज्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. मात्र जुने असतील किंवा नवे चेहरे असतील यांना सांगली जिल्ह्यात स्थान मिळालं नाही, हे फार मोठं दुर्भाग्य आहे. कारण कुठंतरी विकासाची चाहूल लागली होती, कुठंतरी विकास होतोय सांगली जिल्ह्याचा असं वाटत होतं. कारण याच्या अगोदरची आपण परिस्थिती जर पाहिली तर म्हणावा तितका विकास सांगली जिल्ह्याचा झाला नव्हता. आणि पश्चिम महाराष्ट्रात याच्या अगोदर जरी चार चार मंत्रिपदं असली तरी सुद्धा विकासाची नवी दिशा सांगली जिल्ह्यानं ही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री झाल्यानंतर पाहिली होती. मात्र तीही आशा आता मावळली आणि कुठंतरी सांगली जिल्हा बॅकफूटवर जातोय का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं जे कार्यकर्ते आहेत, जे महायुतीचे कार्यकर्ते आहेत ते अतिशय नाराज झालेले आहेत. आणि इतक्या 39 मंत्रिपद महाराष्ट्राला मिळाली, सगळं सर्व झालं, मात्र एक फटाका सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये उडला नाही आणि आनंदोत्सव साजरा केला गेला नाही. काय कारण असू शकतं? तर आमच्या पदरामध्ये ही निराशा पडली की इथं आम्हाला सांगली जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, ते मंत्रिपद आम्हाला मिळालं नाही, कुठंतरी आमचा विकास खुंटेल असंच कार्यकर्त्यांना वाटतंय. त्यामुळं हा आनंदोत्सव साजरा केला नसावा अशीच एकंदरीत परिस्थिती आहे. मात्र ही सल येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत कार्यकर्ते काय करतील याच्यावर अवलंबून आहे. आणि ही जी सल आहे ही सल नेहमी त्यांना बोचत राहील आणि त्यामुळं कुठेतरी इथं महाविकास आघाडी सुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेला आपलं स्थान पक्क करेल आणि एक चांगला विजय मिळवेल असं दिसतंय. मंत्रिपद का मिळालं नसावं? लोकसभेचा निकाल महायुतीच्या विरोधात गेला, इथे विशाल पाटील निवडून आले अपक्ष उमेदवार, हा असेल का? काय असू शकतं? इथल्या विकास कामाचा जो रेट आहे तो बघता इथं देणं गरजेचं अपेक्षित होतं, मात्र ते दिलं गेलं नाही. त्या काय कारण असू शकतं? हे फार आत्मचिंतनाचा भाग आहे. मात्र जे झालं ते झालं. कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनातली ही सल आता त्यांना थोडे दिवस तरी आणखीन बोचत राहील हे निश्चित आहे. मात्र येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यावर या सांगली जिल्ह्यातील एकंदरीत आता सध्याच्या परिस्थितीचा न मिळालेल्या मंत्रिपदाचा परिणाम होईल हे निश्चित आहे.